संकटांशी दोन हात करून समाजसेवेचं व्रत, सुनिता कुरकुटे यांचा प्रेरणादायी प्रवास. अपंगत्व हा अडथळा नसतो, तर जिद्द आणि मेहनतीनं ते सामर्थ्यात रूपांतरित करता येतं, हे सुनिता कुरकुटे यांनी सिद्ध केलं आहे. दोन्ही पाय गमावून रिपीट दोन्ही पाय गमावूनही त्यांनी संकटांना धैर्यानं तोंड देत समाजसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलं आहे. गरजू आणि अनाथांसाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या सुनिता कुरकुटे यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले आहेत. विशेष म्हणजे त्यांनी पुरस्कारातून मिळालेली रक्कम गरजू लोकांसाठी आणि अनाथ आश्रमांना मदत म्हणून दान केली आहे. त्यांची ही जिद्द आणि समाजसेवेची भावना अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. अपंगत्व हा अडथळा नाही, तर सुनिता कुरकुटे यांची प्रेरणादायी समाजसेवा.
मी सौ सुनीता सोमनाथ कुरकुटे. संसाराचा गाडा हाकत असताना काहीतरी अडचणी येतात, अशीच अडचण माझ्याही जीवनात आली. माझा अपघात झाला आणि मला माझे दोन्ही पाय अपघातात गमवावे लागले. परंतु त्यातून खचून न जाता आपण काहीतरी केले पाहिजे या उमेदीने मी धडपड करत राहिले. मी एम पी सी माझं पंधरावीपर्यंतचं शिक्षण त्यानंतर पूर्ण केलं आणि एम पी एस सीचा अटेम्प्ट दिला. फर्स्ट अटेम्प्ट मी सुटले, पण काही कारणानंतर मला तो अटेम्प्ट देत सेकंड अटेम्प्ट देता आला नाही. मग मी न थांबता मुलांचे क्लासेस चालू केले. पहिली ते बारावीच्या मुलांचे क्लासेस, तसेच मशीन क्लासेस, पार्लरचे क्लासेस, यातून मी महिलांना प्रोत्साहन देत गेले. मी स्वतःही उभी राहत गेले आणि त्यांनाही उभं करत गेले. त्यातून तनिष्काचा तनिष्का व्यासपीठातून मी महिलांना सतत पुढं घे घेऊन जात गेले. कारण नवीन नवीन ज्या स्कीम्स आहेत त्या मी महिलांना समजून सांगत गेले आणि त्यांनाही मी एक उज्ज्वल भविष्य देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातून गावखेड्यातील मुलींना सा सॅनिटरी पॅडचे ज्या अडचणी येतात त्याही मी मोफत दरात देण्याचा प्रयत्न करत असते. शासकीय काही अडचणी असतील, निराधार अबला व्यक्ती असतील, कोणी वयोवृद्ध व्यक्ती असतील, तर अशा व्यक्तींना काही अडचणी आल्या तर शासकीय कामात अधिकाऱ्यांशी संपर्क साधून मी त्यांच्या त्याही प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करत असते. आणि हे सर्व करत असताना मला त्यातूनच खूप आनंद भेटतो. यातून मला मी अपंग आहे याची जाणीव कुठेही होत नाही, कारण स्वतःला अपंग समजण्यात काहीही अर्थ नाही हे मी समजून घेतले आणि हेच शिक्षण मी समोरच्याला देत असते.
मी भक्ती नवनाथ कुरकुटे, मी इयत्ता दहावीमध्ये शिकते. आमच्या सुनीता ताई कुरकुटे या आमच्या टीचर आहेत. या श्री लक्ष्मी क्लासेस म्हणून आमचे क्लास घेत असतात. आजपर्यंत आमच्या क्लासमध्ये जेवढे विद्यार्थी शिकले तेवढे सगळे ऐंशीच्या वरतीच आहेत. आमचा क्लास घेताना जेव्हा त्या स्वतःचा संघर्ष आम्हाला सांगतात तेव्हा कुठेतरी असं वाटतं की आपणही जीवनात काहीतरी केलं पाहिजे. जीवनात उंच भरारी घेण्याचं श्रेय ते आम्हाला देतात. आमच्या पंखांमध्ये बळ ते भरतात.
त्यांच्यामुळेच आज आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळते. शाळेतच आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळतं असं नाही, पण त्यांच्यामुळे आम्हाला योग्य प्रकारचं मार्गदर्शन मिळतं. इथून आमची शाळा चार ते पाच किलोमीटर आहे आणि आम्हाला ती तिथे आम्हाला तिथे जायला व ते ते गाव मोठं असल्याने तिथेच क्लासेसच्या संधी उपलब्ध आहेत. आमच्या गावात कुठेच क्लासेसच्या संधी उपलब्ध नाहीत, तर त्यांनी या संधी उपलब्ध केल्या व आम्हाला मार्गदर्शन का करण्याचे काम केले. गुरु हा हा एक मातीचे मातीचा.
मी बाळासाहेब दत्तात्रय कुरकुटे, कुरकवाडी गावचं सरपंच. सुनीता कुरकुटे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते कुरकवाडी गावचे एक आ एक आद अग्रगण्य महिला या हिशोबाने त्यांनी ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांचा अपघात झाला. अपघातामध्ये त्यांचे दोन पाय निकामी झाले. दोन्ही पाय निकामी झाले तरी त्यांनी न डगमगता, न हे करता त्यांच्या कुटुंबाला स सावरून त्यांना पुढे जाण्यासाठी इथं गावामध्ये महिलांचे काही प्रश्न असतील, लहान मुलांचे ट्युशनचे विषय असतील, तसेच त्यांनी भरपूर असे क मुलांना शिक्षण देऊन एक सामाजिक कार्य असं चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तसेच त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या अतिशय सुंदर अशा पद्धतीने महिलांना बचत गटा महिला बचत गटाचे विषय असतील, काही सामाजिक अडचणी असतील, महिलांचे कोणतेही सा सामाजिक प्रश्न असतील, अशा संपूर्ण संपूर्ण महिलांचे प्रश्न सोडवण्याचं काम हे सुनीता कुरकुटे यांनी केलेलं आहे. त्यांचे मनापासून अभिनंदन.
अंकुश हरिभाऊ कुरकुटे, राहणार कुरकुटवाडी बोटा. सुनीताताई म्हणजे आमच्या गावचा एक संघर्ष योद्धा, संघर्षमय जीवन ज्याचं आहे त्याच्याकडं बघितलं म्हटलं तर पठार भागामध्ये प्रथमतः सुनीताताईचं नाव घेतलं जातं. आणि खऱ्या अर्थानं आमच्या गावच्या जडणघडणीमध्ये सुनीताताईंचा एक खूप मोठा वाटा आहे. आणि आमच्या गावामध्ये प्रथम जी महिला ग्रामपंचायत जी स्थापन झाली, खऱ्या अर्थानं त्यामध्ये त्यांचा हा ग्रामपंचायत सदस्य सर्व महिला देऊन या ठिकाणी एक दिशा देण्याचं काम आमच्या गावाला ताईंनी केलेलं आहे. आणि ताईंच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बचत गटाची कामं असतील, मुलांचं शिक्षणाचं एक जे योगदान असेल त्यामध्ये सिंहाचा वाटा असणारं व्यक्तिमत्व म्हणजे सुनीताताई. त्याचप्रमाणे गावामध्ये जे काही निराधार महिला असतील, त्याचप्रमाणे प्रशासकीय कामामध्ये कुणाला रेशनिंग रेशनिंगचं काम असेल, कुणाला या ठिकाणी अनाथ अनाथालयांचं काम असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी निराधार ज्या महिला असतील अशा सर्वांना मार्गदर्शन करण्याचं काम आणि जे शासकीय कामामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी या ठिकाणी दूर करण्याचं काम खऱ्या अर्थानं सुनीताईच्या सुनीताताईच्या माध्यमातून या ठिकाणी आम केलं जातं. असं या ठिकाणी बऱ्याच काही गोष्टी आहे. बचत गटाची कामं असतील, या ठिकाणी आमच्या गावामध्ये काही प्रशासकीय शिबिरं असतील, त्याचप्रमाणे शेतीविषयी काही माहिती देण्याचे ज्या शिबिरं असतील त्या शिबि शिबिराचं प्राधान्यानं या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवायचं काम खऱ्या अर्थानं कोण करत असेल तर ती सुनीता करीत असते, असं या ठिकाणी मी आपणाला या ठिकाणी आपल्यापुढं मांडू इच्छितो.
नमस्कार, मी तेजल कुरकुटे. मी सध्या अमृतवाहिनी कॉलेज ऑफ फार्मसी संगमनेर येथे बी फार्मसीच्या शेवटच्या वर्षात शिकत आहे. असं म्हणतात की शिक्षण घेण्याची जिद्द ही प्रत्येकामध्ये असते, पण या जिद्दीला बळ देण्यासाठी एका आधाराची गरज असते आणि माझ्या शिक्षणासाठी आधार बनले ते म्हणजे कल्याणी टेक्नोफोर्ज लिमिटेड कंपनीकडून मिळणारी स्कॉलरशिप. ही संधी मला आणि माझ्यासारख्या आणखीन तीन विद्यार्थिनींना मिळत आहे. ही संधी आम्हाला मिळावी म्हणून सतत आमच्या पाठीशी उभ्या राहिल्या त्या म्हणजे सुनीता नाणे. त्यांनी आमची आर्थिक परिस्थिती, मेहनत आणि जिद्द समजावून घेऊन आम्हाला ही संधी मिळवून दिली. त्यांच्या कष्टाची आणि संघर्षाची कहाणी खरंच खूप प्रेरणादायी आहे. जीवनात किती संकटे आली, अडथळे आले तरी त्यां त्यावर सोल्युशन काढायचं, लढायचं आणि जिंकायचं हे आम्ही नाणींकडून शिकलेलो आहे. त्यां हे आम्ही केवळ फक्त त्यांच्या शब्दांतून नाही तर त्यांच्या कृतीतून पाहिलेलं आहे. त्या स्वतः दिव्यांग असून आज आमच्यासारख्या विद्यार्थिनींसाठी आधारस्तंभ बनलेले आहेत. त्यांच्या प्रेरणेमुळे आज आम्ही आमच्या स्वप्नांच्या दिशेने पाऊल टाकत आहोत. खरं तर या माध्यमातून मी कल्याणी टेक्नोफोर्ज लिमिटेड आणि सुनीता नाणे यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आम्ही फ्युचरमध्ये असं समाजासाठी काहीतरी करू हे मी नक्कीच सांगते. Thank you.
English बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.